नमस्कार. ऊस लागवड केल्यानंतर साधारणतः 7 ते 8 दिवसांनी पहिली आळवणी करावी. पहिली खत मात्रा लागवडीनंतर 20 ते 25 दिवसांनी द्यावी. त्यामुळे पहिली आळवणी योग्य वेळी करणे महत्त्वाचे आहे. पहिली आळवणी करण्याचे फायदे मध्ये चांगली मुळांची वाढ होते. आळवणीमुळे ऊसांच्या रोपांच्या मुळांना आवश्यक पोषक तत्वे मिळतात, त्यामुळे त्याची चांगली वाढ होते. उत्तम उगवण होते. वेळेवर आळवणी केल्यामुळे ऊसाच्या बियाण्याची तसेच रोपांची उगवण चांगली होते आणि पिकांची सुरुवात चांगली होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. योग्य वेळी आळवणी केल्याने पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि पिकाचे संरक्षण होते. तसेच पिकाची जोमदार वाढ होते. आळवणीमुळे पिकाची जोमदार वाढ होते आणि चांगले उत्पादन मिळते. पहिली आळवणी करताना काय काळजी घ्यावी, तर पाण्याची योग्य मात्रा असावी. आळवणीसाठी पाण्याची योग्य मात्रा वापरावी. जास्त पाणी किंवा कमी पाणी दोन्हीही हानिकारक होऊ शकते. खताचा योग्य वापर करावा. खताचा वापर शिफारशीनुसार आणि योग्य प्रमाणात करावा आणि आळवणीनंतर नियमित निरीक्षण करावे, ज्यामुळे काही समस्या असल्यास त्यावर त्वरित उपाय करता येतील. तसेच ऊस लागवडीनंतर पहिली आळवणी करणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे पिकाची चांगली वाढ होते, चांगले उत्पादन मिळते आणि पिकाचे संरक्षण होते. तर चालू सदर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की ऊसाची प्रथम आळवणी ही बियाणे म्हणजे रोपाची लागवड केल्यानंतर 10 दिवसानंतर केलेली आहे. तर आळवणी करण्यापूर्वी त्याला योग्य प्रमाणात पाणी दिलेले होते आणि त्यानंतर प्रथम आळवणीसाठी 19-19-19 हे महाफीड या कंपनीचे 19-19-19 हे याचे प्रमाण 2 किलो प्रति एकर या प्रमाणात घेतलेले होते. तसेच ह्युमिक ॲसिड म्हणून रूट झोन हे ह्युमिक ॲसिड 500 ग्राम हे 1 एकरासाठी घेतलेले होते. आणि कीटकनाशक म्हणजे पांढऱ्या काळ्या मुंग्या किंवा हुमणी किंवा इतर काही उपद्रवी मूल्य जमिनीतील असतील तर त्याचा बंदोबस्त होण्यासाठी कोरा इंडिये हे इन्सेक्टिसाईड कीटकनाशक हे 1 लिटर घेतलेले होते. तर या तिन्ही खत, कीटकनाशक आणि ह्युमिक ॲसिड यांचे मिश्रण हे 200 लिटर पाण्यामध्ये तयार केलेले होते. आणि आम्ही या ऊसासाठी हे पंपाद्वारे अळवणी न करता जे पाणी देण्याची नवीन पद्धत वापरली होती, म्हणजे प्रत्येक सरीमध्ये एक पाण्याचा पाईप सोडलेला आहे, त्यामुळे प्रत्येक रोपाच्या मुळाशी डायरेक्ट पंपाद्वारे हे अळवणीचं द्रावण सोडण्याऐवजी प्रत्येक सरीमध्ये एक समप्रमाणामध्ये हे मिश्रण पाण्याबरोबर सोडले आहे. त्यामुळे तो पंपा पाठीवर घेऊन पूर्ण शेतामध्ये फिरण्याऐवजी फक्त सरीच्या सुरुवातीला एक समप्रमाणामध्ये, म्हणजे जे आपले एकूण सऱ्या आहेत आणि एकूण जे पाण्याचे आउटलेट आहेत, तर त्या प्रमाणामध्ये 200 लिटर द्रावणापैकी काही द्रावण छोट्याशा बकेटद्वारे ओतलेले आहे व सर्वत्र पाणी सोडलेलं आहे. म्हणजे ते जे द्रावण आहे ते पाण्याद्वारे पूर्ण क्षेत्रामध्ये, पूर्ण त्या सरीमध्ये पाण्याच्या प्रवाहाबरोबर पूर्ण जे रोपे आहेत त्यांना मिळेल या पद्धतीने सोडलेलं आहे. त्यामुळे त्याचा एक प्रकारचा फायदा हा होतो की जे मानसिक शारीरिक कष्ट आहे की प्रत्येक पंप घेऊन प्रत्येक ठिकाणी एक ठराविक प्रमाणामध्ये सोडणं, तर त्याच्याऐवजी एक सोपी पद्धतीचा अवलंब केलेला आहे. याचे काही म्हणजे त्याचे काय परिणाम होतील, त्याचे फायदे किंवा तोटे काय असतील ते काय ऑब्झर्वेशन्स किंवा निरीक्षणानंतर लक्षात येतील. तर त्याचे काय परिणाम होतील त्याबद्दल आपण अपडेट करून घेऊया. तर हे आपण पाहू शकता की ज्या पद्धतीने आम्ही हे द्रावण बनवलेलं होतं, 19 19 19 प्लस ह्युमिक ॲसिड आणि कीटकनाशक आणि त्यानंतर त्याचे हे द्रावण तयार करून प्रत्येक सरीमध्ये सोडलेले आहे. तर याच्याबद्दल आपला काही अभिप्राय असेल किंवा याच्यामध्ये काही आणखी काही दुरुस्ती असेल तर आपण कमेंट्समध्ये कळवू शकता. धन्यवाद.
बाळ्या.
झाले.